शेतकऱ्यांसाठी या क्षणाच्या सर्वात मोठ्या तीन बातम्या. पहिली बातमी, पीकविमा भरपाई पंच्याहत्तर टक्के रक्कम येत्या दहा दिवसांच्या आत जमा करण्याचे आदेश प्राप्त झाले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारचे अधिकारी, विमा कंपनी प्रतिनिधी यांच्या संयुक्त पाहणीनुसार बाजरी, कांदा, सोयाबीन, भुईमूग, तूर, कापूस या पिकांसाठी हा पंच्याहत्तर टक्के अग्रिम असेल अशी माहिती बैठकीत देण्यात आली. दुसरी मोठी बातमी, हवालदिल शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी यासाठी आता शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा निघणार असून हे सरकार शेतकरी विरोधी असल्याची भावना विरोधकांनी व्यक्त केली. खरीपामध्ये पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, तर रब्बीमध्ये अवकाळी पावसाने हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावून घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी यासाठी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आता शेतकऱ्यांसाठी एकावटले आहे. तिसरी मोठी बातमी, अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची मोठी निराशा झाली असून या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणता मोठा निर्णय झाला असा प्रश्न मोदी सरकारला विचारत आहेत. सध्याची स्थिती पाहता सोयाबीन कापूस उत्पादक अडचणीत असताना त्यावर कोणतीही ठोस उपाययोजना या अर्थसंकल्पामध्ये मांडली नाही. त्यातच कांदा निर्यात बंदी बद्दल देखील साधी चर्चा झाली नाही. त्यामुळे हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांचा नसून उद्योगपतींचा आहे असा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या तीन ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.